नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. काल आलेल्या न्यू अपडेटनुसार जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, अन्न व औषध प्रशासन विभागांतर्गत औषध निरीक्षक, बऱ्याच वर्षानंतर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जी केस चालू होती उच्च न्यायालयामध्ये त्याचा पण निकाल लागलेला आहे. या ठिकाणी ज्यांचं फार्मसी कंप्लीट झालेलं होतं तेच त्या विद्यार्थ्यांबरोबरच जे डिप्लोमा धारक आहेत त्यांना पण या ठिकाणी पात्र करण्यात आलेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे, कॉम्पिटिशन वाढलेली आहे. तर या कॉम्पिटिशन मध्ये आपल्याला टिकायचं असेल, चांगले मार्क मिळवायचे असेल आणि ही नॉन गॅजेटेड ग्रुप बी ची पोस्ट आहे, तर बऱ्याच वर्षानंतर जाहिरात आलेली आहे, हे चान्स आपल्याला सोडायचा नाही. तर जे अपडेट आलेले आहे, नवीन अभ्यासक्रम जाहीर झालेला आहे, MPSC मार्फत ही एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. आणि आतापर्यंत आपल्याला माहिती नव्हतं की नेमकं एक्झाम ही ऑब्जेक्टिव्ह होणार आहे का सब्जेक्टिव्ह होणार आहे, रिटन एक्झाम होणार आहे. तर हे सगळं आता डिक्लेअर झालेलं आहे. तर तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण टेक्निकल सिलेबस तुम्हाला सांगणार आहोत, एक्झामचं स्वरूप काय असणार आहे ते पण या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. त्या अगोदर OO Academy मध्ये अन्न व औषध प्रशासन विभागाकरिता FDA batch आपण लॉन्च केलेली आहे. तांत्रिक विषयासहित असणार आहे आणि स्पेशल बॅच आहे ड्रग इन्स्पेक्टर करिता तांत्रिक विषयासहित असणार आहे. यामध्ये नॉन टेक्निकल आणि टेक्निकल दोन्ही विषय तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. आणि ज्यांचं बीटेक झालेलं आहे, ज्यांचं एमटेक झालेलं आहे फूड टेक्नॉलॉजीमध्ये, तेच शिक्षक या ठिकाणी तुम्हाला हे टेक्निकल सब्जेक्ट शिकवण्याकरिता असणार आहे. म्हणजे तुम्हाला त्यांचा दुहेरी फायदा होणार आहे. म्हणजे कोणत्या वेगळ्या क्लास टेक्निकल करिता लावण्याची आवश्यकता पडणार नाही. हे 2500 रुपयामध्ये आपण दसऱ्यानिमित्त देत आहोत आणि 5 तारखेची शेवटची डेट आहे ऑफरची. यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, नोट्स दिल्या जाणार आहेत फ्रीमध्ये, टेस्ट सिरीज आपण 20 ते 25 टेस्ट सिरीज असणार आहेत, डेमो पेपर एक्झामच्या अगोदर घेतले जाणार आहेत, तुम्हाला पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, टॉपिक वाईज MCQ PYQ आपण तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला अजून इन डिटेल इन्फॉर्मेशन कॉलवर किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. तर या ड्रग इन्स्पेक्टर पदाकरिता पात्रता काय सांगितली होती, तर डिप्लोमा आणि ज्यांचं बी फार्म झालेलं आहे, ज्यांचं एम फार्म झालेलं आहे किंवा ज्यांचा BMS आहे, BHMS आहे, ते पदवीधारक सुद्धा या एक्झाम करिता असणार आहेत. म्हणजे आपली जी कॉम्पिटिशन आहे ती काय झालेली आहे, वाढलेली आहे. त्याकरिता आपण जास्तीत जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे. तर बघा, आता कालची जी अपडेट आलेली आहे त्यानुसार औषध निरीक्षक अन्न व औषध प्रशासकीय सेवा गट ब आहे, नॉन गॅजेटेड पोस्ट आहे, drug inspector food and drug administrative service group B medical education and drug department. त्यामुळे त्यांना काय केलेलं आहे या ठिकाणी चान्स दिलेला आहे. लेखी परीक्षा ही 200 गुणांची होणार आहे.
आणि मुलाखत 50 गुणांची आहे. यामध्ये विहित अभ्यासक्रमावरती आधारित इंग्रजी माध्यम असणार आहे. लेखी परीक्षेचं म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे कसे असणार आहे ही MCQ स्वरूपामध्ये लेखी परीक्षा तुमची. ओके, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. 100 प्रश्नाची संख्या आहे, 200 गुण म्हणजे एक प्रश्न तुम्हाला 2 गुणांकरिता, 1 तासाचा कालावधी आहे आणि पदवी जो प्रश्नांचा दर्जा असणार आहे तो पदवीचा असणार आहे. म्हणजे आपलं जे शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे त्या त्या ठिकाणचे क्वेश्चन, त्या स्वरूपाचे क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. तर आपण आता बघणार आहोत नकारात्मक गुण, निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर या ठिकाणी दिलेलं आहे प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता 25%, म्हणजे तुम्ही जर 4 प्रश्न तुमचे चुकले असतील तर एका प्रश्नाचे गुण तुम्हाला मिळालेले गुण काय होणार आहेत, वजा होणार आहेत. म्हणजे 1/4 एवढे गुण तुमच्या एकूण गुणामधनं वजा किंवा कमी होणार आहेत. एखाद्या प्रश्नांची एकापेक्षा अधिक उत्तरे जर तुम्ही दिली असल्यास अथवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केलेलं नसेल, प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येईल आणि त्या प्रश्नाचं सुद्धा निगेटिव्ह मार्किंग पकडण्यात येणार आहे. ओके, म्हणजे या स्वरूपामध्ये तुमचे गोल असणार आहे. तुम्ही पूर्ण गोल करणं अपेक्षित आहे. तुम्ही जर नुसतं एवढंच जर गोल केलं ते चुकीचा धरला जाणार आहे किंवा हाफ जरी केलं तरी ते चुकीचा धरला जाणार आहे. एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल, ओके, म्हणजे माहिती नाही तुम्हाला, तर अशा प्रकरणी नकारात्मक गुणाची पद्धत लागू होणार नाही. अनुत्तरित म्हणजे तुम्ही ते सॉल्व्ह केलेलं नाही किंवा तुम्हाला माहित नाही, त्यामुळे त्या प्रश्न पकडला जाणार नाही. आता मुलाखत पण ही याच अभ्यासक्रमावरती असणार आहे. अंतिम गुणवत्ता यादी वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखत होणार आहे 50 मार्काची, ते एकत्रित गुणावरती आधारित असणार आहे. त्यानंतर विहित अभ्यासक्रमावरती आधारित जे घटक आहे ते आपण बघणार आहोत डिटेलमध्ये. यामध्ये फर्स्ट जो मेन टॉपिक आहे फिजिओलॉजी आहे, पॅथोफिजिओलॉजी आहे, फार्माकोलॉजी आणि टॉक्सिकोलॉजी आहे. त्यामध्ये सब पॉइंट बघायचे फिजिओलॉजी मध्ये होल ह्युमन ब्लड आहे. त्यानंतर सेकंड आहे composition, function of blood elements. Third आहे coagulation of blood, blood group कोणकोणते आहेत. एकदम बेसिक सिलेबस आपण जो फर्स्ट इयर सेकंड इयरला होता तोच आहे. त्यानंतर ब्लड कंपोनंट कोणकोणते आहेत, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कसं केलं जातं, तो ब्लड स्टोरेज कसा केला जातो. त्यानंतर ब्लड बँक म्हणजे काय, ऑपरेशन मध्ये त्याचा काय युज केला जातो, कसा युज केला जातो, त्याची रिक्वायरमेंट अँड स्टँडर्ड कोणकोणते मेजरमेंट आहे. त्यानंतर पॅथोफिजिओलॉजी मध्ये STD हे जे डिसीज आहेत किंवा एड्स असेल किंवा हायपर सेन्सिटिव्हिटी असेल किंवा हेपॅटायटिस आणि HBsAg हे वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज आहेत, त्याविषयी पण आपण माहिती पाहणार आहोत. त्यानंतर आपल्या बी फार्मसी रिलेटेड जो सब्जेक्ट आहे फार्माकोलॉजी, यामध्ये कोणकोणते दिलेले आहेत, केमिस्ट्री आहे, त्यानंतर factors modifying drug action and mechanism of drug belonging the following category, यामध्ये कोणकोणते आहेत, कोॲग्युलेशन अँड हेमॅटायटिस, त्यानंतर अँटी हायपर सेन्सिटिव्ह CHF आहे, एन्जिना, त्यानंतर CNS drug मध्ये सेडेटिव्ह आहे, हायपोनोटिक्स, त्यानंतर आहे NSAIDs, ओपोडीएस आहे. त्यानंतर पुढचं जर बघायला गेलं आपण 4 नंबरचा पॉईंट दिलेला आहे केमोथेरपेटिक एजंट्स. मग ते एजंट्स कोणकोणते आहेत, यामध्ये अँटी कॅन्सर आहे, anti fungal, antibiotics, anti tubercular agents, urinary अँटी इन्फेक्टिव्ह एजंट आहेत, म्हणजे आपल्याला एखादा आजार झाल्यानंतर त्याकरिता कोणकोणते औषध अँटीबायोटिक यूज करावं लागतात ते या ठिकाणी दिलेले आहेत. मग डायबेटिक मध्ये काय दिलेलं आहे? एंडोक्राईन आणि हार्मोन्स, त्यानंतर युटेरिन ड्रग्ज आहेत, रेस्पिरेटरी ड्रग्स, जीआयटी ड्रग आहेत, ॲटोकॉइड्स आणि introduction of drug design and combinatorial chemistry. त्यानंतर पुढचं आहे टॉक्सिकोलॉजी, क्लासिफिकेशन ऑफ पॉइझन, त्याचं क्लासिफिकेशन काय आहे, चिलेटिंग एजंट म्हणजे काय होतो, heavy metal, insecticide poisoning, antidotes म्हणजे काय होतो. त्यानंतर सिम्पटम्स बघायचे आहेत आपल्याला आणि management of CNS drug poison, okay, त्याचे लक्षण आणि त्याचं व्यवस्थापन. त्यानंतर जेनोटॉक्सिसिटी आहे, त्यानंतर कार्सिनोजेनिसिटी आहे, टेराटोजेनिसिटी अँड म्युटोजेनिसिटी ह्या कन्सेप्ट आहेत, त्या कन्सेप्ट विषयी आपण बघणार आहोत. त्यानंतर जो कॉमन सब्जेक्ट आहे म्हणजे प्रत्येक डिप्लोमाला असेल किंवा डिग्री लेवलला असेल किंवा तुमचं बीएमएस बीएचएमएस झाला असेल तर त्या ठिकाणी मायक्रोबायोलॉजी हा कॉमन सब्जेक्ट आहे. म्हणजे याचे स्टरलायझेशनचे प्रिन्सिपल, स्टरलायझेशन काय कशासाठी आहे, त्याच्या प्रोसिजर कशा आहेत, असेप्टिक टेक्निक कोणता आहे, त्यानंतर डिसइन्फेक्शन म्हणजे काय, पायरोजन टेस्टिंग कोणते आहेत, assay of antibiotics and vitamins, biochemical, serological, virological technique आहे, बीओडी म्हणजे काय, बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड असेल किंवा डिफरंट मीडिया, मायक्रोबियल ड्रग्स आहेत, ड्रग्स रेजिस्टंट कोणकोणते आहेत, microbial limit test, pathogenic organism of common occurrence. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे biotechnology and chemistry drugs, okay, त्यालाच आपण काय बोलतो, फार्मास्युटिकल्स. तर यामध्ये बायोकेमिस्ट्रीमध्ये metabolism of carbohydrate, protein and lipid, okay, एकदम बेसिक आहे. त्यानंतर आहे डीएनए म्हणजे काय, RNA, nucleic acid component and enzyme. त्यानंतर रिकॉम्बिनंट टेक्नॉलॉजी आहे, it's application, immunological products, यामध्ये व्हॅक्सिन म्हणजे कोणत्या आहेत, कोणत्या यूज केल्या जातात आणि केमिस्ट्रीमध्ये कोणत्या आहेत, आयसोमर्स म्हणजे काय, त्यानंतर फर्मेंटेशन म्हणजे काय होतं, system of antibiotics, diazo reaction, chemistry of steroid. 3.3 नंबरचा पॉईंट काय दिलेला आहे यांनी, प्री फॉर्म्युलेशन स्टडीज म्हणजे यामध्ये physical and chemical properties, preservative कोणकोणते वापरले जातात, ओके, जसं की EDTA आहे, त्यानंतर त्याला ऍसिटिक ऍसिड बोललं जातं, इमल्सिफाईंग एजंट कोणते आहेत, ओके, सोल्स आहेत, फोम आहेत. त्यानंतर डिफरंट ॲडिटिव्ह कोणकोणते यूज केले जातात, जसं आपण आपल्या फूड प्रोडक्ट मध्ये यूज करतो त्या ॲडिटिव्ह आपल्या कशासाठी, टेस्ट इन्क्रीज करण्याकरिता, ओके. त्यानंतर व्हेकल, टाईप ऑफ वॉटर, वॉटरचे प्रकार पण बघणं गरजेचं आहे. त्यासोबतच डोसेज ऑफ फॉर्म म्हणजे टॅबलेट असतील, लिक्विड ओरल आहेत, कॅप्सूल, ते बघायचं आहे. त्यानंतर नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टीम, मग सस्टेनेबल रिलीज असेल, कंट्रोल ड्रग डिलिव्हरी सिस्टीम. त्यानंतर आहे storage condition, raw material and pharma, म्हणजे कोणत्याही औषधीचं स्टोरेज करण्याचं कोणत्या सिच्युएशनला किंवा कोणती कंडिशन असणार आहे ते बघायचं आहे. त्यानंतर आहे मेडिकल डिव्हायसेस कोणकोणते असणार आहेत, route of administration, industrial pharmacy हा एक पार्ट असणार आहे. त्यानंतर pilot plant, scale of up technique, technical development and transfer आहे. त्यानंतर regulatory authority requirement, cosmetic science पण असणार आहे आपल्याला. त्यानंतर हर्बल ड्रग टेक्नॉलॉजी म्हणजे हे कॉस्मेटिक्स संदर्भात herbs as a pharmaceutical raw material कोणकोणते आहेत. आता इंडियन सिस्टम ऑफ मेडिसिन, मग यामध्ये आयुर्वेदा असेल, आयुष असेल, सिद्ध असेल, युनानी आणि होमिओपॅथी या चारही शाखेचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतर herbal formulation like syrup, mixture and tablet and novel dosage form like pathosomes. त्यानंतर आहे principle and application of analysis using, यामध्ये ultra UV means ultraviolet atomic absorption, IR spectroscopy आहे ते बघायचं आहे. NMR mass spectroscopy काय करतात, त्यामध्ये त्याचे प्रिन्सिपल काय आहेत. ओके, त्यानंतर thermal and X-ray different analysis आहेत, त्याचे ऍप्लिकेशन बघायचे. क्रोमॅटोग्राफी, त्यामध्ये क्रोमॅटोग्राफीमध्ये चार त्याचे टाईप आहेत. First is HPLC, GLC, HPTLC आहे, LCMC आहे. त्यानंतर थोडक्यात आपण बघूया आता फार्मसी प्रॅक्टिसेस, यामध्ये कोणकोणते ड्रग डिस्ट्रीब्युशन इन हॉस्पिटल असेल, hospital pharmacy and its management. त्यानंतर कम्युनिटी फार्मसी म्हणजे काय, त्याचं मॅनेजमेंट, होलसेल स्टोअर मॅनेजमेंट असेल, रिटेल स्टोअर मॅनेजमेंट असेल. त्यानंतर पुढचा आहे पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे की regulation related to storage drugs and general knowledge related to pharmacy, म्हणजे यामध्ये काय असणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्ट अँड रूल आहे. यामधला कोणता ऍक्ट आहे तो ड्रग्स अँड कॉस्मेटिक ऍक्ट 1940, म्हणजे या ठिकाणी DMR exam असेल किंवा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये हे ऍक्ट सेम आहेत. ज्यांनी अभ्यास केला त्यांना परत पुन्हा वाचण्याची आवश्यकता भासणार नाही. 1945 आहे. त्यानंतर स्टँडर्ड क्वालिटी, त्यानंतर मिसब्रँडेड अडल्ट्रेशन आहे, spurious drugs and cosmetic, government analytics आहेत, गव्हर्नमेंटच्या ड्युटीज कर्तव्य काय आहे, त्याच्या प्रोसिजर कशा आहेत. त्यानंतर ड्रग इन्स्पेक्टरचा रोल काय आहे, ड्युटीज, पॉवर, म्हणजे तुम्ही आता ड्रग इन्स्पेक्टर म्हणून शासकीय सेवेमध्ये रुजू होणार आहात तर तुम्ही रुजू झाल्यानंतर तुमचे कर्तव्य कोणते आहेत, तुमचे रिस्पॉन्सिबिलिटीज कोणत्या आहेत किंवा त्याचे अधिकार कोणते आहेत, तुम्हाला पॉवर काय असणार आहेत. त्यानंतर import, manufacture, sales and distribution of drugs आहेत, कॉस्मेटिक रूल्स आहेत, आताचा 2020चा आहे 2020. त्यानंतर मेडिकल डिव्हाइस रूल्स आहेत, नवीन अपडेट झालेला आहे. त्यानंतर पुढे बघायला गेल्यानंतर आपल्याला 4.2 मध्ये पण वेगळ्या प्रकारचे कायदे, जसं की ड्रग्स प्राइस कंट्रोल ऑर्डर असेल, पॉइझन ऍक्ट आहे 1919चा, the pharmacy act आहे 1948चा, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट ऍक्ट आहे IPR, consumer protection act आहे 1986चा. त्यानंतर तो काय झाले, अमेंडमेंट झालेली 1919, 2019चा अमेंडमेंट आहे. त्यानंतर RTI आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट 2005चा आहे हा. त्यानंतर WHO, GMP कोणकोणते आहेत, त्याच्या सर्टिफिकेशन कोर्स कोणते आहेत, ISO, वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स आहेत ना, असे आहे. त्यानंतर रॅशनल ड्रग अँड कॉम्बिनेशन आहे, इंडियन फार्माकोपिया कमिशन IPC, म्हणजे जसं आपल्या इकडं इंडियन पिनल कोड आहे तसे या ठिकाणी पण वेगवेगळ्या प्रकारचे कायदे आहेत. तर त्यानंतर इंटेलिजंट टेस्ट म्हणजे हे बौद्धिक चाचणी, तुम्हाला एखादा उमेदवार question will be asked to test how far candidate can think quickly and accurately, म्हणजे एखादा उमेदवार अचूकपणे कसा उत्तर देऊ शकतो कमी वेळेमध्ये, ते आजमावण्याकरिता हे प्रश्न तुम्हाला बुद्धिमत्तेचे विचारले जातात. आणि कधीचा अपडेट आहे बघू शकता आपण, 29 सप्टेंबर 2025 चा आहे. अवर सचिव यांच्या सहीनिशी हे सिलेबस डिक्लेअर करण्यात आलेला आहे, पब्लिक करण्यात आलेला आहे. तर हा सिलेबस तुम्हाला थोडक्यात कळाला असेल तरी खूप फास्टमध्ये आपण 15 मिनिटाचा हा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त एक सांगितलेलं आहे आणि याची PDF पण आपण टेलिग्रामला टाकणार आहोत, आपल्या ऍपमध्ये पण असणार आहे. जी ड्रग इन्स्पेक्टरची ऍपवरती बॅच आहे, ऍपवरती तुम्हाला GST लागू शकतो. तर तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टरची बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे. या नंबरवरती कॉल केला तुम्ही की तुम्हाला ऑफर 50% ऑफर आहे दसऱ्यानिमित्त. 2500 रुपयामध्ये एक्झाम होईपर्यंत, कधीही एक्झाम तुमची हो तोपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा अभिप्राय, व्हिडिओला लाईक करा, आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you.